नमस्कार मित्रांनो, मी सुभाष भोसले, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून तुम्ही बघत असाल मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फिरणारे जे लोक आहेत, त्यांच्यासोबत राहणारे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या गाड्या फोडल्या जात आहेत. म्हणजे मित्रांनो त्यांना विरोध केला जातोय. आता हाही विरोध करणारे लोक आहेत तरी कोण, याच्यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आणि अनेक अशा गोष्टी आहेत मी त्याच्यावर तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे मित्रांनो, कारण की या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत ना, या सर्व प्लॅनिंगशीर होत आहेत मित्रांनो. हे प्लॅनिंग करूनच सर्व गोष्टी केल्या जात आहेत. तर आता हे करणारे लोक जे आहेत ना, हे कोण, याच्या मागे आपण थोडंसं याचा मागोवा घेणार आहोत आणि हे आहे तरी कोण नेमकं हे बघणार आहोत. सर्वात प्रथम मित्रांनो, जसं की आजपासून महाराष्ट्रभर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू होतंय मित्रांनो. म्हणजे सगळे सोयऱ्यांचा अंमलबजावणी करा यासाठी महाराष्ट्रभर रस्ता रोको केला जातोय, अनेक आंदोलने केले जाते. तर मित्रांनो आजपासून ते चालू होत आहेत. तर अशी आंदोलनं जे करणारे जे लोक आहेत त्यांनी काही लोकांनी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलं जातं ते निवेदन दिलेलं आहे मित्रांनो की आम्ही रस्ता रोको करणार आहे, इतर आंदोलन करणार आहे. तर त्या प्रकारे जे निवेदन दिलं जातं. पण मित्रांनो इथं होतंय काय माहितीये का, की ज्या लोकांनी निवेदन दिलंय पोलीस स्टेशनला ते अक्षरशः पोलीस लोक त्यांच्यावरच कारवाई करताय मित्रांनो. म्हणजे ते त्यालाच दमदाटी करून त्यालाच घरी बसवणं किंवा त्यांच्यावर गुन्हे नोंदवणं अशा गोष्टी चालू झाल्या मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. आणि ह्या सर्वात जास्त औरंगाबाद, जालना, बीड, अंबड म्हणजे हा जो गोदापट्ट्यातला जो एरिया आहे ना तिकडे जास्त करून चालू झाला आहे मित्रांनो. कारण की हे आंदोलन दाबण्यासाठी सरकार आता पुरेपूर प्रयत्न करत आहे मित्रांनो. आणि हे पुरेपूर प्रयत्न करत आहे, पण मित्रांनो याच्यामुळे समाजामध्ये असंतोष निर्माण होतोय की सरकार असं का बरं करते. मित्रांनो आता चंद्रकांत पाटील, हे चंद्रकांत पाटील भरपूर ठिकाणी गेल्यानंतर तिथे फक्त एकच वक्तव्य करताय की बाबा मी तुम्हाला आरक्षण दिलंय, म्हणजे जे दहा टक्के आरक्षण दिलंय ते आरक्षण दिलंय. तर मित्रांनो हे अनेक ठिकाणी असे बोलतायत, अनेक लोक त्याला त्यांच्यासोबत संवादही साधताय की बाबा तुम्ही आरक्षण दिलंय पण ते टिकणारं आरक्षण आहे की नाही याच्यावर थोडंसं आम्हाला सविस्तर सांगा. तर मित्रांनो ते खूप गमतीशीर सांगतायत. मित्रांनो असे मोठाले मंत्री असे वक्तव्य करत असेल तर काय म्हणावं, कारण की त्यांनी फक्त एकच अजेंडा धरलाय, आता निवडणुका जवळ आलाय, काहीतरी बोलून समाजात जायचं आणि गेल्यानंतर मतदान आपलं कसं होईल याच्यावर लक्ष केंद्रित करायचं, हाच त्याचा अजेंडा आहे मित्रांनो. आता पुढे चालून तुम्हाला आणखीन सांगतो. मित्रांनो आज सकाळीच मनोज जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एका व्यक्तीवर अशी टीका केली की हा व्यक्ती आमचे लोक फोडतोय आणि फोडण्यासाठी हा खूप सारे प्रयत्न करतोय. तर मित्रांनो हा व्यक्ती आहे कोण, म्हणजे हे मंत्री आहे मित्रांनो. यांचं मी तुम्हाला स्पष्टपणे नाव सांगतो, शंभूराज देसाई. मित्रांनो शंभूराज देसाई हे अनेक असे प्रयत्न करतायत की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जे मनोज जरांगे पाटलांच्या खूप जवळीचे लोक आहेत तर त्या लोकांना ते फोडताय. तसेच आपण तुम्ही बघितलं असेल की बारसकर फुटले, अजून एक ते वानखेडे आहेत ते तेही तसे करतायत. मित्रांनो हे सगळे जे लोक उभा करतायत ना ते हे अशा पद्धतीने उभा करतायत मित्रांनो. आणि याच्या मागे शंभूराज देसाई यांचा हात आहे असं बोललं जातंय. तर मित्रांनो आता हे खरंच आहे का नाही हे पडताळणं गरजेचं आहे. आणि असं तरी मला तरी असं वाटतंय मित्रांनो, कारण की शंभूराज देसाई हे फोडत असतील, कारण की शिंदेला खूप मोठा त्रास होतो या गोष्टीचा. कारण की पहिले मनोज जरांगे पाटील हे शिंदेचे नेहमी ऐकायचे, काही बोलले की ते हा होला हो करायचे, नेहमी ऐकायचे. पण आता तसं होताना दिसत नाही मित्र. मध्यंतरी काही दिवसापासून अशी चर्चा होती की मनोज जरांगे पाटील हे शिंदेच्या खिशात गेले, पण मित्रांनो आता तरी तसं स्पष्ट दिसत नाहीये, कारण की मनोज जरांगे पाटील हे थेटपणे शिंदे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मंत्रिमंडळावर डायरेक्ट बोलताय. तर मित्रांनो याच्यामुळे शिंदे यांना खूप मोठा त्रास होतोय आणि फडणवीस यांना पण त्रास होतोय. हे दोघे जण मिळून मनोज जरांगे पाटील यांना संपवण्याचा खूप मोठा कट रचताय. मित्रांनो असंही काही माध्यमातून वर्तवले जात आहे की दोघं जण मनोज जरांगे पाटीलला संपवण्यासाठी पण प्लॅन रचताय. तर मित्रांनो आता तुम्ही एक सामान्य जो कार्यकर्ता आहे त्याला संपवण्यासाठी तुम्ही असे ट्रॅप रचताय. तर मित्रांनो हे तर महाराष्ट्रामध्ये असं आतापर्यंत कधी बघितलं नाही आणि तुम्ही असं करत असाल तर ती लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. मित्रांनो आता हे सारं जे आंदोलन चालू आहे हे मेन एका गोष्टीमुळे चालू आहे, सगळे सोयऱ्याची जी व्याख्या आहे त्याचं कायद्यात रूपांतर करा. मित्रांनो सगळे सोयरे जी व्याख्या आहे त्याचं कायद्यात रूपांतर करा. तुम्ही फक्त मसुदा दिलाय पण त्याचं कायद्यात रूपांतर केलं नाही. मित्रांनो सगळा गोंधळ इथंच आहे मित्रांनो, कारण की सगळ्या सोयऱ्याची व्याख्यावर सहा लाख हरकती आल्या असं मुख्यमंत्री सांगताय. पण सहा लाख हरकती आल्या तर मग याचं सोल्युशन तरी मुख्यमंत्र्याकडेच असेल, कारण की निर्णय घ्यायचा का नाही हा मुख्यमंत्र्याच्या हातात आहे मित्रांनो, आणि तेच हे निर्णय घेऊ शकता. म्हणजे त्याला निर्णय घ्यायचा नाही मित्रांनो याच्यावर. म्हणजे सगळे सोयरे जे व्याख्याचं त्यांनी जे मसुदा दिलता तो मसुदा त्याने बाजूला ठेवलाय, मराठा आरक्षण दहा टक्के दिलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मराठा आरक्षणासाठीच खुश राहा, हे मसुदा वगैरे हे सर्व विसरून जा. मित्रांनो अशा पद्धतीने आता राजकारण चालू झालंय. मित्रांनो मला एक कळत नाही, जेव्हा हे मुंबईला गेले मनोज जरांगे पाटील तेव्हा त्याला मसुदा द्यायची काय गरज होती? राजपत्र देण्याची त्याला काहीच गरज नव्हती मित्रांनो. मित्रांनो मनोज जरांगे पाटील यांना धोक्यात घेऊन या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. म्हणजे तिथून आंदोलन फक्त वापस आणायचं एवढंच त्यांच्या डोक्यात होतं मित्रांनो, आणि तसं घडलेलं आहे मित्रांनो. आंदोलन तिथून वापस आलं आणि वापस आल्यानंतर आता आंदोलन थोडं शांत झालेलं आहे. मित्रांनो एक लक्षात ठेवा, याचा परिणाम मतदानावर होणार, एकशे एक टक्का याचा परिणाम मतदानावर होणार आणि तो भाजप आणि शिंदेच्या विरोधात होणार मित्रांनो. कारण की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची अशी व्याख्या तयार झाली आहे की बीजेपी आणि शिंदे हे दोघेही मराठा समाजाच्या विरोधात उभे राहिलेले, अशी व्याख्या तयार झालेली आहे आता मित्रांनो. आता ही व्याख्या, आता हे सरकार या व्याख्याकडे कसे लक्ष देत आहे हे बघणं गरजेचं आहे. मित्रांनो माझा हा ब्लॉग मी इथे संपवतो. माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.